निर्भीड, निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
साकूर गावात मोबाईल शोरूमचे भव्य दालन. पैसे नाहीत चिंता कशाला, अगदी अल्प दरात घेऊन जा आपला आवडता आयफोन. यासाठी एकदा अवश्य भेट द्या जय माता दी मोबाईल शॉपी. या ठिकाणी मोबाईल रिपेअरिंग तसेच सर्व सॉफ्टवेअर व हार्ड डिस्कचे काम अगदी अल्प दरात करून मिळेल. ठिकाण साकूर बस स्टँड समोर, साकूर. संपर्क अठ्ठ्याण्णव नव्वद एकतीस पन्नास पन्नास.
साकूर येथील साईबाबा पतसंस्थेच्या चेअरमन, मॅनेजर, कॅशियरसह थकीत कर्जदारांच्या मालमत्तेचा लिलाव होणार. संगमनेर तालुक्यातील साकूरजवळील बिरेवाडी येथील बहुचर्चित साईबाबा ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्थेच्या कोट्यावधींच्या घोटाळ्यानंतर आता पतसंस्था पुन्हा एकदा चर्चेत आली आहे. काही वर्षांपासून अवसायनात असलेल्या पतसंस्थेवर सहकार विभागाने अवसायकाची नेमणूक केली आहे. तसेच थकबाकीदारांवर असलेली रक्कम थकबाकीदारांनी भरलीच नसल्यानं अखेर अहमदनगर जिल्हा पतसंस्थेच्या सहकारी फेडरेशन व संगमनेर तालुका सहकारी पतसंस्था फेडरेशनने चेअरमन, मॅनेजर, कॅशियर व काही थकबाकीदार कर्जदारांच्या स्थावर मालमत्ताच लिलावात काढल्या आहेत. तीस एप्रिल दोन हजार चोवीसपर्यंत वसूल पात्र रक्कम व त्यावरील होणारं व्याज व इतर खर्च भरण्याची नोटीसच संगमनेर तालुका सहकारी पतसंस्था फेडरेशनचे विशेष वसुली व विक्री अधिकारी टी टी पवार तसेच अहमदनगर जिल्हा पतसंस्थेचे सहकारी फेडरेशनचे विशेष वसुली व विक्री अधिकारी जे डी काळे यांनी काढले आहे. तसेच या लिलावाचे फ्लेक्स बोर्ड देखील साकूर चौफुल्ली व पतसंस्थेच्या खाली लावण्यात आलेत. त्यामुळे साकूर पठार भागात एकच खळबळ उडाली आहे. तसेच या फ्लेक्स बोर्डने ये जा करणाऱ्या नागरिकांचं मोठ्या प्रमाणात लक्ष वेधलंय. लिलावाच्या दिवशी दिनांक तीस चार दोन हजार चार रो चोवीस रोजी लिलावात कुणीही भाग न घेतल्यास फेर लिलाव दिनांक सोळा पाच दोन हजार चोवीस रोजी साडे अकरा वाजता संस्थेच्या कार्यालयातच होईल. तसेच या लिलावात बोली बोलण्यास अथवा योग्य किंमत न आल्यास अंतिम लिलाव हा दहा सहा दोन हजार चोवीस रोजी सकाळी साडे अकरा वाजता साईबाबा ग्रामीण बिगरशेती सहकारी पतसंस्था मर्यादित, बिरेवाडी, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर या संस्थेच्या साकूर येथील कार्यालयात होईल, अशी माहिती फेडरेशनच्या फ्लेक्सवर देण्यात आली आहे. Rajsatta News bureau, Sakur.